नमस्कार मंडळी, मी धनंजय आपलं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे. मंडळी, आत्ता आहोत आपण ठाणा स्टेशनला आणि आपण जात आहोत हम्पीला, की जे आहे कर्नाटक राज्यामध्ये. तर मुंबईतून दोनच ट्रेन जातात. एक जी आहे ती CSMT to Hospet express, ज्याने आपण जात आहोत ती ठाण्यावरून सुटते, जी रेग्युलर बेसिसवर जाते. आणि एक आहे वसईवरून, बट तिचा मला टाईम वगैरे नाही माहिती. बट आता आपण ठाण्याला आहोत. आपली अजून ट्रेन तर लागली नाही आहे, ट्रेन ऑन टाईम आहे जसं दाखवते, बघू. ट्रेन भेटली आहे पण ट्रेन तिच्या ऑन टाईम नाही आहे, ट्रेन खूप लेट चालू आहे. बघू उद्या सकाळी आता किती वाजता पोहोचते. तिचा ॲप्रॉक्स टाईम आहे काहीतरी 12 का 1चा टाईम आहे हॉस्पिटलचा. बघूया ऑन टाईम आहे की नाही, उद्या ते सकाळी उठल्यावर चेक करायला लागेल. ठीक आहे, तर भेटू उद्या आपण. वाजले आहेत 8:30. ठिकाण आहे आलमपट्टी. गाडी टायमापेक्षा अर्धा तास लेट चालू आहे. आपण कर्नाटक बॉर्डर तर क्रॉस केलेली आहे, बट गाडीला कदाचित लेट होऊ शकतं, कारण का अर्धा तास लेट चालू आहे गाडी. तर कवर केल्यानंतर करू शकते डिस्टन्स, नाहीतर नाही. आलमपट्टी अजून बालाकोट बाकी आहे, अजून 3 ते 4 स्टॉप बाकी आहे त्या गाडीचे. गाडी आता तिच्या टायमापेक्षा थोडी लेट आहे.
पोचलो आहे हम्पीला, कर्नाटकाला. स्वागत आहे कर्नाटकामध्ये. तर गाडी सकाळी लेट दाखवत होती, पण गाडीनंतर डिस्टन्स कव्हर करून गाडी ऑन टाईम आली आहे. तर बघू आता इथून हम्पीला जायला काय भेटतं त्याच्यावर डिपेंड आहे, तर बघूया. आलो आहे बाहेर आता स्टेशनच्या. आता इथून बघतोय ऑटो नाहीतर काहीतरी हम्पीला जायला. एक असा रूट आहे की जो आता इथून जाईन डेपोला, तर डोक्यात चालू आहे, इथून डेपोला जातो शेअरिंग ऑटो मारून. मग डेपोतून हम्पीसाठी कंटिन्यूस बस असतात, त्या बस बघतो, बस भेटतात की नाही त्यावर चेक करायला लागेल. बस पकडून मग जाऊ, बघू पुढे काय होतंय. आता निघालोय हॉस्पिटलवरून, हॉस्पिटल रेल्वे स्टेशनवरून आता इथे बस डेपोला जातोय, ST stand इथला. तिकडून तो सेंटर, सिटीच्या सेंटरला पडतो, तर तिकडून हम्पीला जायला बस भेटते. तर 20-20 रुपये शेअरिंग. इथून आम्ही आता 5 जण येतो, 2 रिक्षा करून आम्ही आता ह्याला जाऊ आपलं डेपो. अजून तर काय खाल्लेलं नाही आहे, बघू तिकडे स्टेशनच्या आजूबाजूला काय खायला चांगलं भेटतंय का, मग खाऊ आणि मग पुढे मग जर्नी कंटिन्यू करू. आता जस्ट पोचलो आम्ही, शेअर ऑटो केलेली, शेअर ऑटोनी ते डेपोला पोचलो आहे. डेपोमध्ये इन्क्वायरी करतो बस कशा चालतात इथे, काय टायमिंग आहे, तर मग त्या हिशोबाने पुढे प्लॅन करायला. आता अर्धे जण गेले आहेत जेवणाचं बघायला, तर आम्ही तोपर्यंत बसची इन्क्वायरी करतो, बघतो बस कशी काय कोणत्या टायमाला चालते, त्यानंतर आपण पुढे मग बसनी जर्नी कंटिन्यू करू. जस्ट इन्क्वायरी केली की ते थोडं थोड्या वेळाने लागत राहतात विरूपाक्ष हम्पीला जायला बस. तर आता तशी आता जातो जरा खातो आम्ही काहीतरी, आणि त्यानंतर मग परत स्टँडला येऊन मग हे करू, बस पकडू आणि मग पुढे हम्पीसाठी निघून जाऊ. इथे ॲक्च्युली मोस्ट ऑफ लोकल लोकांना हिंदी नाही येत, तर त्यामुळे थोडं कम्युनिकेशनमध्ये थोडासा इश्यू येऊ शकतो, पण बाकी असं काही इश्यू नाही आहे. बाकी येते, मोस्ट ऑफ लोकांना येते इथे हिंदी, तसं काही हे नाही.
कुठे?
सगळे साडे मराठी बोलतो.
सकुळ सांग. ओके. आम्ही मुलुंडचे, मुंबई मुलुंड.
रत्नागिरी.
रत्नागिरी हा, रत्नागिरी.
गाव सांगा कधी गाव? रत्नागिरी, कोकण. कोकण.
कोकण.
डॅम बघायला आला का?
हा.
सांगितलंय ना तुम्ही?
आता जस्ट जेवून निघालोय आम्ही आणि इथे बेस्ट पार्ट हा आहे की ज्यांच्याकडे जिथे आम्ही जेवायला गेलो ना ते मराठी होते. त्यांच्याकडे जेवणाची टेस्ट पण चांगली. पी तुकाराम करून हॉटेलचं नाव होतं, या डेपोच्या बाजूलाच होतं. आता जेवून तर झालं आहे, आता इथून आम्ही जाऊ, आता परत डेपोला चालू आहे, तिथून बस पकडू आणि मग सरळ हम्पीला. मग हम्पीला आत्ता तर वाजले आहेत 2 वाजले आहेत. आता बघू बस भेटली तर बस ॲप्रॉक्स 12 किलोमीटर आहे इथून. बस अर्धा तास, हार्डली अर्ध्या तासात सोडेल. मग उतरलं उतरलं स्टे शोधू तिथे. मग स्टे शोधूनच त्याच इव्हनिंगला गेलो तर आम्ही विरूपाक्ष आणि मातंगा हिल किंवा हेमकुटे पर्वत या दोघं या स्पॉटपैकी काहीतरी एक करू आणि मग बाकीची ट्रिप जी आहे ती मग उद्या कंटिन्यू करू आम्ही. असं आत्ता सध्या तरी आमचा असा प्लॅन आहे. आता जस्ट डेपोमध्ये पोचलो होतो, तितक्यातच गाडी लागलेली आहे. तर गाडी भेटली आहे, गाडी तर भेटली आहे. आता बघू, ड्रायव्हर बोला 5 ते 10 मिनिटात गाडी निघेल करून. बघूया आता गाडी किती वेळ लागतो गाडीला सुटायला, त्यानुसार आपण पुढचा प्लॅन करू शकतो. त्याशिवाय अजून काही आपण सांगू नाही शकत. जस्ट उतरलो आहे हम्पीला, विरूपाक्ष टेम्पलच्या जवळच उतरलो आहे. इथे माझ्या मागे विरूपाक्ष टेम्पल दिसतच असेल. विरूपाक्ष टेम्पल. आता जे आहे ते स्टे शोधतोय आम्ही, कुठे राहायचं वगैरे काही होतंय का ते चेक करतो. रूम किती होतो, किती वेळा पहिला आपल्याला 1500. बघू इथे डिसेंट रेट आहे, 1500 2000 हा डिसेंट असा रेट आहे. तर जसं कम्फर्टेबल असेल असं रूम बघतोय आता आम्ही.
आता जस्ट निघालो रूममधून, वाजले आहेत 4:30. आता जातोय विरूपाक्षला दर्शन घ्यायला. आम्ही जिथे राहिलो तिथे हे असं काहीसं आहे. माकडे
हा हा, मग इकडे मोठा आहे.
आला आला काय जा आहे अजून. आमचा स्टे जो आहे तो विरूपाक्षच्या बाजूलाच आहे आणि आता विरूपाक्षलाच चाललेलो आहे आम्ही दर्शनाला. हा विरूपाक्ष टेम्पल आहे, तर इथून इथे आत दर्शन करू आणि मग पुढे जर लवकर झालं आमचं तर मग आम्ही याला हेमकुटा पर्वतला सनसेट बघायला जाऊ.
वीरूपाक्ष हे मंदिर भगवान शंकराला समर्पित आहे. हे मंदिर विजयनगर साम्राज्याच्या सर्वात यशस्वी राजा म्हणून ओळखले जाणाऱ्या राजा श्री कृष्णदेवरायांनी बांधले होते. या मंदिराला सुमारे 7व्या शतकापासूनचा अखंड इतिहास आहे. विजयनगर साम्राज्याच्या सुरुवातीस हे मंदिर स्थापन झाले व साम्राज्याबरोबरच मंदिराची व्याप्ती वाढली.
आणि हे जे मंदिर जे आहे ते आपलं युनेस्को वर्ल्ड हेरिटेज साईटमध्ये सुद्धा ह्याची नोंदणी आहे. हे या हम्पीमधले एकमात्र असं मंदिर आहे ज्याची डागडुजी झाली नाही. त्याला बोलतात ना की मुघलांच्या वेळेत त्याच्यात काही नासधूस करण्यात नाही आली. त्यामुळे हे पूर्ण हम्पीमधलं हे एकमात्र असं मंदिर आहे ज्याची आज पण पूजा होते, ज्या मंदिरात आज पण पूजा होते. बाकी हम्पीमधले जितकेही मंदिर आहेत ते सर्व मुघलांच्या वेळेत विस्कळीत करण्यात आले होते.
अशी मान्यता आहे की या मंदिरात महादेवाने आपला तिसरा डोळा उघडला होता आणि म्हणूनच या मंदिराचे नाव विरूपाक्ष असे पडले. मंदिराच्या समोरच हिरे, सोने व चांदी याची बाजारपेठ होती. अरब, मंगोलियन, चीनी, युरोपियन व्यापारी येऊन इथे व्यापार करत. आकाशात चंद्र सूर्य असेपर्यंत हे साम्राज्य टिकून राहावे, रक्षणार्थ तलवार आणि विराह रूपात देवाची कृपा अशा रीतीने राज्यचिन्हामध्ये या सर्व सगळ्या गोष्टी पाहायला मिळतात. प्रवेशद्वारातून आत शिरताच तीनमुखी नंदीचे दर्शन बघायला मिळते.
हा जो नंदी दिसतोय ना, तर हा तीनमुखी नंदी आहे आणि हा जो असाचा तीनमुखी नंदी जो आहे तो फक्त या विरूपाक्ष टेम्पलमध्येच पाहायला भेटतो. बाकी आपल्या भारतात कुठेच पाहायला नाही भेटत. पहिले या नंदीची पूजा व्हायची, तीनमुखी नंदीची. नंदी आत होता गाभाऱ्यात, पण मूर्ती खंडित झाली असल्याने ही मूर्ती बाहेर ठेवण्यात आली, कारण हिंदू धर्मात जे आहे ते खंडित मूर्तीची पूजा होत नाही. तर त्यामुळे ही नंदी जी आहे ती ह्या नंदीची मूर्ती जी आहे ती बाहेर ठेवली आहे. आणि तीनमुखी हा जो नंदी आहे हा फक्त याच मंदिरात, विरूपाक्ष मंदिरातच आपल्याला पाहायला मिळतो.
मंदिराबाबत अशी कथा आहे की देवी पार्वती या ठिकाणी जन्माला आली आणि तिचे नाव पंपा. पंपा देवी महादेवाच्या प्रेमात होती. देवीला महादेवाशी लग्न करायचे होते, परंतु महादेव आपल्या तपश्चर्येत मग्न होते. त्यांना प्रसन्न करण्यासाठी तेवढीच कठोर तपस्या केली पाहिजे असे ठरवून देवी पंपा म्हणजेच पार्वती तुंगभद्रा नदीच्या पलीकडे तीरावर तपश्चर्या करायला बसली. महादेवाला जेव्हा या पार्वतीच्या कठोर व्रताचा बोध झाला तेव्हा महादेव प्रसन्न झाले आणि त्याच ठिकाणी शिव पार्वतीचा विवाह पार पडला. तो विवाह ज्या ठिकाणी पार पडला आता त्याच ठिकाणी विरूपाक्ष मंदिर बांधले आहे.
I don't know तुम्हाला माझ्या मागचा जे वाजतंय त्याचा आवाज येतोय की नाही, बट जे वाजतंय त्याच्यावर ही जी लक्ष्मी आहे ती नाचते, म्हणजे त्या ह्याच्यावरती काय बोलतात, हा नाही साऊंड नाही, हा जे वाजत आहे त्याच्यावरती म्हणजे हे रिॲक्ट करत आहे, म्हणजे ती नाचतच आहे एक प्रकारे.
रिदमवर नाच.
तर बघा आता जसं वाजणं बंद झालं तशी ती शांत झाली. मगाशी मी तुम्हाला सांगितलेलं ना, जसं की तो जी मूर्ती बाहेर ठेवलेली ती ह्या मूर्तीशी, ही जी नंदीची मूर्ती आहे ह्याच्याशी ती रिप्लेस करण्यात आलेली आहे. आता या इथल्या या नंदीची पूजा होते. पहिली जी बाहेर मूर्ती होती ती इथे होती.
ದೇವರ ವಾಕ್ಯದಿಂದ, ದೇವರ ಶಕ್ತಿ ವತಿಯಿಂದ, ರುದ್ರ ಅವತಾರದಿಂದ ದೇವರ ಲೋಕದಿಂದ ಆಕಾಶ ಲೋಕಕ್ಕೆ ಬರ್ತಾನೆ. ಯಾರು? ಸೂರ್ಯ ದೇವರು. ಸೂರ್ಯ ದೇವರು ಓಪನ್ ಆದ ತಕ್ಷಣ ಈ ದೇವಸ್ಥಾನ ಗೋಪುರ ಟವರ್ ಮೇಲೆ ಅಲ್ಲಿ ನಿಂತ್ಕೊಳ್ತಾರೆ, ಕುತ್ಕೊಳ್ತಾರೆ. ಆಶೀರ್ವಾದ ಮಾಡಿದ ನಂತರ ಈ ದೇವಸ್ಥಾನ ಗೋಪುರ ಟವರ್ ಗೋಡೆ ಮೇಲೆ ಬೆಳಗ್ಗಿಂದ ಸಾಯಂಕಾಲ ಒಳಗೆ ರಿವರ್ಸ ಕಾಣುತ್ತೆ. ಸಾಯಂಕಾಲ ಆದ ನಂತರ.
गाईज आता आपण आहे ना एक या मंदिराच्या एक खास खास अशा ठिकाणी आलो, जिथून तुम्हाला सूर्यप्रकाश येताना दिसतोय. तर हा सरळ येतो आणि एक्झॅक्ट तुम्हाला जे आहे ना इथे मंदिराची शॅडो जी आहे ती पूर्ण उलटी दिसते. हे बघा, उलटी शॅडो.
आता पण ती शॅडो आहे का ती पेंट आहे?
ही जी शॅडो आहे ती मंदिराची बरोबर अपोजिट शॅडो पडते. विरूपाक्षमध्ये जे काही बघायला गेलेलो ते ॲक्च्युली शॅडो नाही आहे, it's a image. ते इमेज आहे ते सनलाईटनी ते रिफ्लेक्ट होतं.
आता विरूपाक्षातून दर्शन करून निघालो आम्ही. आत्ता जात आहे हेमकुटा पर्वतावर सनसेट बघायला. हे हेमकुटा पर्वत हा जो आहे तो बाजूलाच आहे ह्याच्या विरूपाक्ष टेम्पलच्या. आता इथूनच आम्ही हेमकुटा पर्वतला जाऊ आणि तिथून सनसेट एन्जॉय करू. त्यानंतर मग हम्पी मार्केटमध्ये शॉपिंग करायला जाऊ. हम्पीचं जे ओल्ड मार्केट आहे त्यात शॉपिंग करायला जाऊ. आता आपण आहोत हेमकुटा पर्वतावर, की जे आहे हे जे एक्झॅक्ट विरूपाक्ष टेम्पलच्या बाजूलाच आहे हेमकुटा पर्वत. आणि इथून सनसेट बघा काही दिसतो. What a view. माझ्या मागे हा दिसणारा दगड तुम्हाला छोटासा वाटत असेल, पण ॲक्च्युअली हा दगड किती मोठा आहे बघा. आता आम्ही आले आहोत हेमकुटा पर्वतच्या टॉपला, सनसेट पॉईंटला. आणि इथून सनसेट पहा काहीसा असा आहे. भाई पूर्ण हे पाहिल्यानंतर ट्रिपच पूर्ण वसूल झाल्यासारखं वाटतं.
हेमकुटावरून आता सनसेट बघून आता आम्ही चाललो आहोत हम्पी मार्केटमध्ये. आता हम्पीच्या मार्केटमध्ये बघू आपल्याला काय काय मिळतं आहे. जे काही बघू आता, जे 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 काही मिळेल आपल्याला आवडलं तर घेऊ, आता सोडून देऊ.
ठीक है, बात करना।
किष्किंधा अपना किष्किंधा ये अंजनाद्री और सानापुर लेक, दो दो का
यस, Sanapur lake cancel, but allow नहीं, अलो नहीं।
नहीं है क्यों?
कोई कहते तो एक 8 दिन नीचे एक गिरा एक आदमी महाराष्ट्र वाला, मेरे गए वो मर गया वो सब सब भी बंद हो।
हाँ अच्छा, वो क्लिफ जंपिंग बंद कर दिया. तो आता जस्ट आलो आहे आम्ही हम्पी मार्केटमधून आणि आता जेवायला बसू. आता जेवून जे आहे ते आम्ही उद्याची प्लॅनिंग करू. उद्यासाठीच आमचं ऑटो वगैरे तर बुक आहेच, त्यामुळे आता काही इश्यू नाही आहे. ठीक आहे, that's it for today. भेटू आपण उद्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत thanks for watching.